नमस्कार, Pujyanagri न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. Pujyanagri न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. स्वातंत्र्य दिन तालुक्यात उत्साहात साजरा. तहसीलदार माढेकर यांच्याकडून जनतेला शुभेच्छा. या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल परंडा. 24 तास तातडीची वैद्यकीय सेवा, सुसज्ज ICU centre, operation theatre, स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, हृदयरोग, त्वचारोग विभाग, सोनोग्राफी सेंटर, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग, डिजिटल एक्सरे, सर्व प्रकारच्या हाडांचे ऑपरेशन, कार्डियाक ॲम्ब्युलन्स, 24 तास मेडिकल सेवा व AC room उपलब्ध. सर्व रोगांवरचे तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध. पत्ता सोनारी रोड, बाऊची चौक, परंडा. आता बातमी विस्ताराने. स्वातंत्र्य दिनाचा 78वा वर्धापन दिन परंडा तालुक्यात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रभारी तहसीलदार माढेकर यांच्या हस्ते तहसील कार्यालयात ध्वजारोहण करण्यात आलं.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
यावेळी तहसीलदार यांच्या हस्ते उपस्थित नागरिकांना तिरंगा ध्वज वाटप करण्यात आले. यावेळी प्रभारी तहसीलदार माढेकर, माजी नगर अध्यक्ष सुभाषसिंह सद्दिवाल यांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त नागरिकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी पोलीस निरीक्षक विनोद पवार, माजी नगर अध्यक्ष सुभाषसिंह सद्दिवाल, RPIचे चिटणीस संजय कुमार बनसोडे, राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा अध्यक्ष राहुल बनसोडे, शहर अध्यक्ष श्रीहरी नायकवाडी, नसीर शहा बर्फीवाले, सुभाष शिंदे, गणी हावरे, पोलीस पाटील संजय कदम, नंदू शिंदे, समीर पठाण, विजयकुमार बनसोडे, रमेश परदेशी, बालाजी नेटके, सतीश मेहर, नवनाथ कसबे, आप्पा बनसोडे, गणेश नेटके, जीवन बनसोडे, दयानंद बनसोडे, मतीन जिनेरी यांच्या पोलीस पथक, होमगार्ड पथक उपस्थित होते. सहकर्मचारी वर्ग उपस्थित होते. तालुक्यातील सर्व शाळेत स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करून शहरातून प्रभात फेरी काढण्यात आली होती. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagri न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.